Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्तचरणी हीच प्रार्थना, देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानाने ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर पप्पांना नाश्त्यासाठी मस्त कांदा पोहे बनवलेले आहेत सोप्या पद्धतीने, म्हणजे त्यामध्ये त्यांना पथ्य आहे, त्यामुळे मिरची घातलेली नाही आहे, शेंगदाणे नाही, पण तरीही छान होतात. तर मऊ लुसलुशीत असे पोहे केलेले आहेत. त्याचा व्हिडिओ यासाठी नाही बनवला कारण यापूर्वी बऱ्याच वेळेस रेसिपी शेअर केलेली आहे आपल्या रेग्युलर पोह्यांची देखील आणि आळणी पोह्यांची देखील. तर पप्पांना नाही म्हणता म्हणता आज म्हटले जरा तलप आली आहे, तर थोडा चहा दिलेला आहे. कमी गुळाचा चहा करून देते, तोही एकच टाईम. तर त्यांना नाश्ता दिले की टेन्शन नाही. तर 8च्या आत त्यांना नाश्ता द्यावा लागतो. नाश्ता दिलेला आहे. रात्री झोपताना मसूर भिजत घातले होते, मसूर धुवून घेतलेत. तर आज मस्त असा akha masur बनवणार आहे. तो पण जसं तुमच्या आता माहितीचं झालेलंच आहे, एक आळणी आणि एक झणझणीत तिखट असा. यामध्ये टोमॅटो चिरून घालते, मसूर बुडेत पाणी घातलेलं आहे आणि मीठ घालायचं आणि एक मस्त 4 ते 5 शिट्ट्या द्यायच्या आणि मसूर छान शिजतो. तर भिजवलेला असेल तर 3 शिट्ट्यांमध्ये मसूर छान शिजतो, भिजवला नसेल तर एक 6 ते 7 शिट्टी करून घ्यायचं. तर बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात की रोज तेच रुटीन, उठल्यानंतर एवढा स्वयंपाक करायचा, एवढं लक्षात कसं राहतं, या रुटीनचा कंटाळा येत नाही का? तर आणखी कोणी कमेंट केलेली की एवढ्या सगळ्या भाज्या वगैरे बनवतात तर त्या आणून कोण देतं? तर भाज्या आम्ही इतक्या बनवतो तर दुसरं कोण आणून देत नाही, आम्हीच आणतो. तर आठवड्यातून एकदा शक्यतो सकाळी चर्च असतं मॉर्निंगला, त्याच्यानंतर आमचं रुटीनच ठरलेलं आहे. येताना दुपारी तरी नाही तरी रात्री तरी स्टार बाजारमध्ये जाऊन आठवड्याच्या लागणाऱ्या सगळ्या भाज्या, आलं लसूण किंवा मशरूम्स असतील, जे जे काही असेल फ्रूट्स वगैरे सगळं एकदम घेऊन येते. आणि त्याच ह्या बॅग तुम्ही बघू शकता पॅकिंगच्या. तर भाज्या आम्हीच आणतो, तर सगळ्या गोष्टी आपल्या आपल्यालाच करावं लागतं, आणून देणार असं कोण नाही आहे. तर ही आपली कामं असतात, आपल्यालाच करायला पाहिजेत. तर भेंडी आज भेंडीची भाजी म्हणजे बऱ्याच भाज्या बनवाव्या लागतात, कारण पप्पांना एक पदार्थ चालतो, म्हणजे एक भाजी चालते तर ती बाकीचे नाही खाऊ शकत किंवा बाकीचे खातात ते पप्पांना नाही चालू शकत, त्यामुळे इतकं वेगवेगळं बनवावं लागतं. तर आता एकत्र भेंडीची भाजी बनवायची म्हटलं तर परत ती बाजूला काढा, तिखट करा आणि भेंडी कमी होती इतकी पुरणार नाही सगळ्यांना. भेंडी धुवून नितळायला ठेवलेली आहे. इकडे वांग्याची कापं करून घेते, तर वांगी कट करून त्याला मीठ मसाला वगैरे लावून ठेवते. तर वांग्याचे कापं आवडतात. मसूर करताना तिखट आणि अळणी असा दोन्ही साईडला करणार आहे.
तर आज ना तुम्हाला मी तर झटकीपट अगदी 5 मिनिटांमध्ये पाव किलोची आलं लसूण पेस्ट कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर याआधी बरेच गैरसमज होते आणि की आल्याची साल अशीच असेल आणि तशीच पेस्ट केली तर म्हणजे पेस्ट कडवट लागते, स्वयंपाक म्हणजे जेवणाचा पदार्थ जो करणार तो कडवट होणार, तर अजिबात असं काही नाही आहे. तर बऱ्याच ज्या स्त्रिया आहेत, ज्या काम करणाऱ्या आहेत, बिझनेस करणाऱ्या आहेत किंवा ज्यांना वेळ नसतो, लहान मुलं असतात घरी, तर हे आलं लसूणची पेस्ट वगैरे बनवणं हे जरा काम वेळ खाऊ आणि त्रासदायक वाटतं. तर आलं लसूण अशी आठवड्याची किंवा 15 दिवसाची करून ठेवली ना तर स्वयंपाक काही करायचा असू दे अजिबात टेन्शन वाटत नाही. तर लसूण न सोलता 5 मिनिटाच्या आत एवढी सगळी पेस्ट मी कशी बनवते ते दाखवते. तर लसणाच्या ज्या कुड्या आहेत त्या सोलायच्या नाहीत, त्या अशाच फक्त सेपरेट करून घ्यायच्या, कारण लसणावर जो कवर वगैरे असतो तो काढून घ्यायचा. म्हणजे लसूण सोलून घ्यायचा नाही, फक्त एक्स्ट्राचं जे वरचं पापुद्रे असतात ते काढून घ्यायचे. तर लसणाच्या कुड्या सेपरेट सेपरेट केलेल्या आहेत, कारण तो अख्खा गड्डा जो असतो तो आपण नाही वापरू शकत. कधी कधी आतून कीड वगैरे लागलेली असते, बुरशी असते, काळपटपणा असतो. त्यामुळे सगळ्या लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत मी अशा बाजूला करून घेते आणि अशाच पद्धतीने मी पेस्ट बनवते. मग कितीही जणांचा स्वयंपाक बनवायचा असू दे, खरंच खूप सोपं पडतं. आणि हॉटेलमध्ये वगैरे काय एवढा लसूण सोलत बसत नाहीत आणि विकतची पेस्ट तर काय आपल्याला जमत नाही, कारण ती खूप चवीला वेगळी लागते. त्यामुळे कितीही उशीर होऊ दे पटकन मी घरीच पेस्ट बनवते. आणि आजची ही जी रेसिपी आहे म्हणजे पेस्टची, ती बघितल्यानंतर खरंच खूप जणांची कामं हलकी होतील. तर लसूण हे बघा सालीसकटच घेतलेलं आहे, सोलून घेतलेला नाही आहे. तर कचकच लागते का, साली तशाच राहतात का, असे बऱ्याच लोकांच्या मनात प्रश्न असतील, तर अजिबात नाही. छान सॉफ्ट अशी पेस्ट तयार होते, एकदा करून बघा तुम्ही, हवं तर आधी कमी प्रमाणात करून बघा. तर आलं लसणाची पेस्ट करताना रेशो नेहमी असा घ्यायचा की लसूण जितकं असतं त्याच्या कमी प्रमाणात आलं घ्यायचं. म्हणजे एक 200 ग्रॅम लसूण असेल तर 125 ग्रॅम आलं घ्यायचं. जितकं आलं तितकं लसूण असं नाही, लसूण नेहमी जास्त घ्यायचा. तर व्हेज जेवण असू दे, नॉनव्हेज जेवण असू दे, आल्या लसणाची पेस्ट वगैरे तयार असेल ना खूप काम सोपी पडतात. लसूण फक्त मी एकदा धुवून घेतलेला आहे, कारण जसं मी सांगितलं काही काळपटपणा वगैरे असेल तर तो निघून जाईल. तर हे आधी मी दरदरीत असं वाटण करून घेतलेलं आहे, पाणी न घालता. यातलं मी काय करणार आहे की थोडंसं बाजूला काढून ठेवणार आहे. तर हे बघा, मम्मीने मला मस्त माठातलं थंड पाणी आणून दिलेलं आहे, कारण या कामाच्या गडबडीमध्ये कुठेतरी स्वतःकडे दुर्लक्ष होतं. तर काम करून करून अक्षरशः गरमी वाढली आहे, थकायला झालेलं, तर तिने मला पाणी आणून दिलेलं. आणि खरंच असं आयतं पाणी मिळालं ना तर असं उन्हाळ्यामध्ये गारवा मिळाल्यासारखं वाटतं.
तर हे मी थोडं बाजूला काढून ठेवते दरदरीत वाटण, कारण पटकन असं फ्राईड राईस करायचा असू दे किंवा काही असू दे बरं पडतं. तर पप्पांना तुम्ही बघितलेलं आहे. तर येशूच्या नावाला धन्यवाद की पप्पा झोपून वगैरे नाही आहेत किंवा बेड रेस्ट वगैरे असं काही नाही आहे. पप्पांना चालतात फिरतात छान. आणि हे बघा, थोडी दरदरीत अशी पेस्ट बाजूला काढून ठेवली, त्यामध्येच थोडं पाणी घातलं आणि फाईन अशी म्हणजे बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता या वांग्यामध्ये थोडंसं मीठ, हळद आणि कोल्हापुरी चटणी घालून मिक्स करून घेणार. थोडी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. तर जसं काम करण्याची स्पीड माझी जास्त आहे, बोलण्याचीही स्पीड जास्त आहे, तर प्रयत्न करेन की मी सावकाशीने हळूहळू बोलेन. पण कितीही ठरवलं ना तर कामाच्या घाईमध्ये ते विसरून जाते मी, कारण व्हिडिओ एडिट करताना सुद्धा अशी पळत पळतच व्हिडिओ एडिट करत असते. तर मेडिकलमध्ये असताना व्हिडिओ एडिट करते मी, त्यामुळे पेशंट आली की पटकन स्टॉप करायचं, पेशंट गेली की पुन्हा व्हॉइस रेकॉर्डिंग सुरू करायचं. तर हे करत असताना ना काही काही लोकं ऑब्झर्वेशन करत असतात आणि ते विचारतात काय करताय तुम्ही. तर मी मध्ये मध्ये बऱ्याच लोकांना इन्फॉर्मेशन पण देते. तर 2 दिवसापूर्वी आणखी एक असं पेशंट आलेलं आणि मॅडम तुम्ही काय करत होता, तर म्हटलं असंच मी व्हिडिओ बनवते. मग ते बोलले की मला पण चॅनल करायचं पण कोण अशी नीट माहिती देत नाही. मग मी त्यांना जवळपास 15 ते 20 मिनटं माहिती दिली आणि त्यांना इतकं समाधान वाटलं. ते म्हटले आत्तापर्यंत माझ्या इतक्या शंका होत्या, तुमच्यासारखी माहिती कोणीच सांगितली नाही. तर कधी कधी आपल्याला सगळं समजत असतं, फक्त वेळेअभावी त्या गोष्टी फॉलो करता येत नाहीत. आणि सगळ्या बाबतीत माझं असंच झालं आहे, मग ते हेल्थ असेल, काम असेल किंवा बाकीच्या गोष्टी यूट्यूबची माहिती असेल. वांग्यांना मीठ मसाला वगैरे लावून झाकून ठेवलेला आहे. भेंडी चिरून घेतलेली आहे, कांदा चिरून घेतलेला आहे. तर आता ठरलेली कामं, हे भांडं माझं इकडचं ॲल्युमिनियमचं आहे, आवडतं आहे हंडी, ती खूप आवडते मला. ती आमटी भाजी करायची असेल तर मी शक्यतो ती वापरण्याचा प्रयत्न करते. मध्ये जी कढई ठेवलेली आहे ट्रायप्लायची, त्यामध्ये भेंडीची भाजी करणार आहे. आणि तिकडे छोटी जी कढई आहे स्टीलची, ती जणू पप्पांच्या नावेच केलेली आहे आता, तर ती पप्पांसाठी मी वापरते, कारण छोटीशी कढई आहे, स्टीलची आहे, तर थोड्या प्रमाणात जेवण बनवायचं असेल तर ती बरी पडते. तर इकडे थोडंसं तेल घालून भेंडी भाजून घेणार आहे. इकडे आमच्यासाठी रेग्युलर जो akha masur आहे तो बनवणार आहे. तिकडे छोट्या कढईमध्ये पप्पांसाठी akha masur बनवणार आहे. तर भेंडीची भाजी शिजल्यानंतर खूप कमी होते, सगळ्यांना ती पुरणार नाही, त्यामुळे म्हटलं पप्पा पोटभर खाऊ देत, म्हणजे थोडे आम्ही खाणार त्यातली नाही असं नाही, पण बाकी सगळ्यांसाठी भाजी पुरणार नाही. आणि वांग्याच्या कापासोबत काय भाकरी चपाती खाता येत नाही. तर भाकरी चपाती मी सकाळ सकाळी यासाठी दाखवत नाही, कारण ती मग नंतर पटकन गरम गरम कोणतरी लोणू वगैरे बनवते किंवा दीदी असेल तर दीदी बनवते. आणि तो व्हिडिओ शूट करायला काय मी घरी नसते, कारण पप्पांना बरोबर 1 वाजता जेवण द्यायचं असतं आणि मी दुपारी जायला मला 2:30-3 वगैरे होतात. तर हे बघा, कांदा तेलामध्ये चांगला परतून घेते. ढबू मिरची धुवून मधून चिरून घेतलेली आहे, कारण आज भरली ढबू मिरची बनवणार आहे.
तर कमी प्रमाणात ढबू वगैरे असेल तर एक तर डाळ घालून भाजी बनवायची, नाही तर भरली भाजी बनवायची. तर बरेच दिवस झाले ढबू मिरचीची भाजीच बनवली नव्हती, तर होती शिल्लक ढबू. तर तुम्ही काय बोलता सांगा, आमच्याकडे तर आम्ही ढबू मिरची म्हणतो, कोण कोण शिमला मिरची म्हणतात, भोपळी मिरची म्हणतात. तर आल्या लसणाची पेस्ट एका डब्यामध्ये काढून घेतली, त्याचमध्ये थोडीशी पेस्ट शिल्लक ठेवलेली, डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुक्या खोबऱ्याचा चुरा, भाजलेले शेंगदाणे होते, शेंगदाणे वगैरे भाजून ठेवते, बरं पडतं ऐन टायमाला. थोडीशी कोथिंबीर घालणार आहे, इकडे टोमॅटो देखील चिरते. तर भाजी जास्त प्रमाणात असेल तर सगळ्यांना एकाच वेळेस म्हणजे सेपरेट सेपरेट जरी बनवली तरी बनवता येते, पण भेंडी कमी होती कारण काल परवा पप्पांना थोडी भेंडी बनवून दिली होती. तर फायबर वगैरे असलेलं किंवा भरपूर असं हिरव्या पालेभाज्या हे जास्त पप्पांना खायला देणं गरजेचं आहे. तर बऱ्याच गोष्टी कशा असतात ना की मूडवर पण अवलंबून असतात, पप्पांचे मूड स्विंग होतात किंवा काही शरीरामध्ये बदल होत असतात, औषधांचा साईड इफेक्ट आहे, त्यामुळे मग कधी-कधी त्यांची इच्छा होते, कधी-कधी इच्छा होत नाही. तरी बऱ्याच लोकांचे सिम्पटम्स बघितले किमो सुरू असताना की जेवायची इच्छा होत नाही त्यांना, नॉझिया म्हणजे मळमळ होत असते, उलटी होत असते, खाल्लेलं पचत वगैरे नाही. तर येशूच्या कृपेने पप्पांना असं काहीच नाही आहे आणि हा खरंच मोठा चमत्कार आहे आमच्या बाबतीत. तर या भांड्यामध्ये ना मी या डब्यामध्ये जुनी आलं लसूण पेस्ट होती, तर ती थोडीशी शिल्लक होती, त्यामध्ये थोडं पाणी घातलं, कांदा परतल्यानंतर त्यामध्ये ती पेस्ट घातली, थोडी ताजी पेस्ट घातलेली आहे, परतून घेतलेलं आहे. तर एवढे जरी सगळे स्वयंपाकाचे पदार्थ बनवायचे असले तरी अजिबात कंटाळा येत नाही, कारण हे मी मनापासून करत असते, आवडीने करते. तर कधी कधी एवढे पदार्थ बनवत असताना अरे एवढे बनवायचे, काय बनवायचं हे विसरायला होत नाही का, हा एक प्रश्न असतो. तर मी झोपण्यापूर्वी हे ठरवलेलं असतं की आपल्याला दुसऱ्या दिवशी उठून काय करायचं आहे. तर भेंडी भाजून झालेली आहे, त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे. तर पप्पांना खूप कमी तेलकट वगैरे जेवण द्यायचं आहे, कारण किमोथेरपी असेपर्यंत थोडा शरीरावर परिणाम होतो, औषधांमुळे ॲसिडिटी वाढते, त्यामुळे मसालेदार चटपटीत असे पदार्थ द्यायचे नाही आहेत. तर इकडे बघा, ही फोडणी परतल्यानंतर ती थोडीशी त्या कढईमध्ये ट्रान्सफर केलेली आहे आणि मसूर मस्त असं गरगरीत शिजवून घेतले. तर बेळगावी मसूर जो भेटतो ना गावठी, तो इतका चवीला भारी लागतो, महागही खूप असतो, पण हल्ली तो भेटतच नाही जास्त. तर पप्पांना अगदी चिमटभर चटणी घातलेली आहे, आम्हाला मूठभर घातलेली आहे चटणी. तरी मध्यंतरी पूर्णच चटणीचा वापर बंद केलेला पप्पांसाठी, पण आता थोडी थोडी सुरुवात केली आहे, कारण जिभेची चव म्हणजे जिभेची जर सवय मोडली तर प्रॉब्लेम नको, आणि मग अळणी खाऊन खाऊन माणसाला कंटाळा येतो, त्यामुळे खूप असं नाही झणझणीत वगैरे, पण अगदी चिमटभर. आणि यामध्ये शिजलेला मसूर घातलेला आहे.
इकडे आमच्यासाठीचं देखील हे बघा मसाला रंग काय भारी येतो. तर कोल्हापुरी चटणीची हीच एक खासियत असते की बाकी काही नाही घातलं ना तरी चालतं, फक्त कोल्हापुरी चटणी घालून जरी त्यामध्ये काहीतरी भाजी वगैरे बनवली ना चवीला भारी लागते. किंवा असाच कच्चा जो मसाला असतो ना, म्हणजे भात, त्याच्यावर थोडंसं तेल आणि कोल्हापुरी चटणी आणि सोबतीला कांदा, इतकं भारी कॉम्बिनेशन लागतं. कोणाकोणाला आवडतं ते सांगा. तर इतके सगळे पदार्थ बनवते, पण कधी कधी मला तो खायचा कंटाळा आला ना, सरळ तेल चटणी भाकरी कांदा किंवा तेल चटणी भात आणि कांदा हे आवडतं मला. तर चेंज म्हणून का असे ना, लोक असं काही काहीतरी भारी खातात, पण हे रोजचं एवढं सगळं चमचमीत खाऊन इतका कंटाळा येतो, त्यामुळे मी ते चेंज म्हणून ते खाते. तर चटणी भात आवडीचं. तर तेलामध्ये मध्ये कांदा परतून घेतलेला आहे. आता रोजचं रुटीन म्हणजे जे आहे तेच दाखवावं लागणार. मलाही प्रश्न पडतो की रोज उठून काय स्वयंपाक केला, काय नाही, काय करते, हे दाखवायचं, पण जे daily routine आहे त्यामध्ये हेच येतं. तर भरल्या मिरचीसाठी जे वाटण आहे दरदरीत करून घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ, थोडीशी हळद आणि चटणी म्हणजेच कोल्हापुरी कांदा लसूण मसाला तो घातलेला आहे. कधीही कोणतंही स्टफिंगचं भाजी करताना म्हणजे भरली दोडका असेल, वांगी असेल, ढबू असेल, बटाटा असेल, तर जे आपण सारण बनवतो ना जो मसाला, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, त्यामुळे खरंच फ्लेवर खूप छान येतो. तर हे तेल तळणीचं होतं त्यामुळे मी डायरेक्ट घातलेलं आहे. कच्च्या तेलाचा कधी कधी वास येतो, त्यामुळे हे तेल घातलेलं आहे. तिकडे मसूर तयार झाला आहे. मध्ये भेंडीच्या भाजीची तयारी होते, ढबू चिरून घेतलेले आहेत. तर म्हणून मी काय सांगितलं तुम्हाला की हे जे तुम्ही बघताय माझं रुटीन ते फक्त 40% आहे, उर्वरित 60% रुटीन अजूनपर्यंत मी शेअरच केलेलं नाही आहे, कारण आपलं काही वैयक्तिक आयुष्य असतं. तर ज्या मानसिक कंडिशनमधून मी जात असते ना कधीकधी, तर खरंच त्या मानसिकतेमध्ये स्वतःला इतकं शांत ठेवणं, इतक्या सगळ्या गोष्टी, इतक्या जबाबदाऱ्या पार पाडणं हे सोपं नाही आहे. आणि त्याबद्दल मी प्रत्येक वेळी त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाला धन्यवाद देते. आणि खरंच त्यांनी इतका संयम, इतकी शांती मला दिलेली आहे ना. आणि मी हे मोठेपण सांगत नाही आहे, बऱ्याच लोकं बघणाऱ्यांना मग ह्यांचं मानसिक म्हणजे मन शांत असेल किंवा सगळं अवेलेबल असेल तर करायला काय हरकत आहे, किंवा यांना कशाचा त्रासच नसेल म्हणून एवढं सगळं करू शकतात, तर असं नाही आहे. परिस्थिती कोणतीही असो, जबाबदाऱ्या ह्या पार पाडाव्या लागतात. आणि मी नेहमी सांगते, जे काम आपण करणार ते मन लावून करायचं, कुरकुर न करता करायचं, कारण कामासाठी लागणारा वेळ तितका असतो, करायचं ते करावंच लागतं. पण ते काम जर शांतीने केलं तर खाणाऱ्यालाही म्हणजे इतका स्वयंपाक जर बनवते तो किरकिर करत केला तर खरंच खाणाऱ्याच्या अंगी तर कधीच लागत नाही. त्यामुळे स्वयंपाक करताना असू दे, कोणतंही काम करत असताना असू दे, मनापासून करायचं, शांतीने करायचं. बनवणाऱ्याला आणि खाणाऱ्याला दोघांना देखील ती म्हणजे काय म्हणतात त्याला, पचतं, ते रुचकर लागतं.
तर पप्पांची अशी इच्छा असते की जितकं शक्य तितकं तरी मी माझं माझं करू शकतो. मग त्यांना पाणी हवं असू दे, ग्लास धुवायचं असू दे, मग ते म्हणतात की म्हणजे हे छोटं छोटं जरी काहीतरी आहे मला करू द्या. मग अगदी त्यांना असं आपण कोणावर तरी अवलंबून आहोत असं वाटायला नको म्हणून आम्ही ठीक आहे म्हणतो. पण आम्ही सांगताना त्यांना सांगितलं की कुठे जायचं असू दे, पटकन जिने उतरून तुम्ही खाली जाल, जिने म्हणजे टेरेसवर वगैरे फिरायला जाल तर आम्हाला सांगून जा. कारण कसं असतं की औषधांच्या इफेक्टमुळे कधी कधी चक्कर येऊ शकते आणि मध्यंतरी एक दोन वेळा त्यांना चक्कर वगैरे आलेली आणि ते काय होतात ना की आम्हाला त्रास नको म्हणून सांगायला बघत नाहीत, पण काहीतरी अचानक झालं तर पुढचा त्रास वाढण्यापेक्षा सांगितलेलं बरं. त्यामध्ये काय आपण म्हणजे इतका काय प्रॉब्लेम वाटत नाही. ते अगदी लहान लेकरांसारखं समजावून सांगावं लागतं. पप्पा तुम्हाला काय हवं आहे, काय खायला हवं आहे, काय इच्छा झाली आहे, का शांत बसलाय, काय होतंय? ते कधी कधी त्यांच्या डोळ्यात पाणी येतं, इमोशनल होतात. आणि काय म्हणतात त्याला, असा डोंगरासारखा माणूस जेव्हा असा रडतो ना असा, तर कसं तरी वाटतं, ते मन भरून येतं. आणि पप्पांना पहिल्यापासून असे आजारपण अजिबात सहन होत नाही. अगदी सर्दी खोकला जरी कधीतरी झालं तर अचानक एकदम जाम व्हायचे आणि ते रडायलाच म्हणजे सुरुवात म्हणजे इमोशनल व्हायचे. आणि इतक्या मोठ्या आजाराला सामोरे जाताना खरंच परमेश्वराने इतकं सहाय्य पुरवलेलं आहे, खूप त्याच्या मानावे तितके आभार कमी आहेत. तर इकडे बघता बघता भेंडीची भाजी तयार झालेली आहे. थोडी वाफ काढून घेतली आणि आता इकडे तेल गरम झाल्यावर त्याच तेलामध्ये कांदा टाकलेला आहे, ढबू मिरची भरून घेतलेली आहे. तर आठवडा संपत आला की मग थोड्या थोड्या भाज्या संपत येतात. तर उन्हाळ्यामध्ये जास्त भाज्या वगैरे टिकत नाहीत, खराब होतात. तर हे तर फक्त मी सकाळचं एक टाईमचं दाखवते, संध्याकाळचं रुटीन वेगळं असतं. मग पप्पांना संध्याकाळी काहीतरी मशरूम राईस वगैरे किंवा म्हणजे मशरूम असा अळणी भात, ब्रोकली फ्राय वगैरे करून किंवा भाकरी असेल तर भाकरी आणि त्याच्यासोबत काहीतरी पनीर वगैरे, म्हणजे रोजच्या दिवसात एखादं प्रोटीन देण्याचा प्रयत्न असतो. तर सगळ्या जबाबदाऱ्या अगदी तंतोतंत पार पाडाव्या लागतात. आणि यापेक्षाही पलीकडे मला मेडिकलचं काम असतं. मार्च एंडिंगमुळे तरी खूप धावपळ होती, पण असो सगळ्या गोष्टी होतात मॅनेज. मी मेडिकलमधला जास्त व्हिडिओ बनवत नाही कारण पेशंट वगैरे असतात आणि एकटीने कुठे कुठे नाचायचा हा प्रश्न असतो. मोबाईलही एकच आहे, त्यामुळे एकाच मोबाईलवर काय काय आणि किती शूट करायचं हेही होतं. त्यामुळे मला शक्यतो जास्त करून हे दाखवता येत नाही बाकीचं माझं रुटीन. तर अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत जे दुसरं रुटीन आहे स्वयंपाक आणि किचनमधलं सोडून तेही दाखवण्याचा प्रयत्न करेन. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, हिंग टाकलेलं आहे, चिमटभर मीठ टाकलेलं आहे आणि जी ढबू मिरची भरून घेतलेली आहे ती एक एक करून अशी अरेंज करते आणि ती झाकून ठेवायची. लगेचच त्यामध्ये पाणी घालायचं नाही. छान अशी तेलावर जर आपण वाफवून घेतली ना मिरची किंवा वांगीही असतील तरी खूप चवीला छान लागतात. तेच ताट धुतलेलं आहे, भेंडीवर झाकलेलं आहे.
आणि हे बघा, रोजच्या जेवणात ठरलेलं असतं ते म्हणजे कारलं. अर्ध का असे ना कारलं रोज भाजतेच ते मम्मीसाठी. तर मम्मीलाही देवबापाने खरंच खूप सांभाळलेलं आहे. इतकी तिची हाय शुगर असायची, पण परमेश्वर सांभाळतो. तर हे सांगण्याचं कारण म्हणजे आता हे काय तुम्ही कोण विचारायला आलेला नाही आहात, कोणाला काय आजार आहे कोणाला काही नाही. कितीही असलं तरी मनुष्य आहोत आपण, शरीर आहे, काही ना काहीतरी होत असतं. पण इतके त्रास असताना देखील परमेश्वर सांभाळतो, हे खूप महत्त्वाचं आहे. तर मम्मी ही अगदी फिट अँड फाईन आहे, असं काय अगदी वेगळं काही नाही. इकडे कारली भाजण्यासाठी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालते, जास्त नाही, थोडंसंच तेल. इकडे ढबू मिरचीची भाजी होते, म्हणजे भरली ढबू मिरची होते. भातासाठी पाणी ठेवते. तर कुकरचा भात म्हणजे सगळ्यांसाठीच काही चांगला नाही, मनसोक्त खाताही येत नाही तो. तर गॅसेसचे ब्लोटिंगचे प्रॉब्लेम होतात, पोट फुगण्याची समस्या होते. तर मम्मी पप्पा आम्ही सगळेजणच मनसोक्त भात खाऊ शकतो, त्यामुळे शक्यतो भात मी आता वाळूनच करते, म्हणजे गाळूनच करते. आणि आता ते काय भात कसा करणार दाखवणार नाही आहे, यापूर्वी बऱ्याच वेळेस तुम्ही बघितलेलं आहे. बघता बघता जवळपास सगळा स्वयंपाक झालेला आहे, माझे बाकीही कामं झालेली आहेत. तर ओटा लगच्या लगेच पुसून घ्यायचा. तो रोजची स्वच्छता रोज केली किंवा जी कामं ज्या त्या वेळेस केली तर अजिबात पसारा पडत नाही. तर किचनची खोलवर स्वच्छता करायची आहे, कारण झुरळांचा प्रॉब्लेम होतोय आणि ट्रॉलीज वगैरे असला ना तर प्रॉब्लेम होतच होतो. आणि आपण म्हणतो हे जितकं दिसायला छान दिसतं ना सगळं, हे मॉडिफाईड किचन वगैरे, मॉड्युलर किचन वगैरे, पण त्याची स्वच्छता आणि काळजी तितकीच घ्यावी लागते. नाहीतर मग त्याचे काय म्हणतात त्याला, जितके फायदे तितके नुकसान, अशातली गत आहे. तर पीठ बाहेर काढून ठेवते. तर पप्पांना चपाती अशीही आवडत नाही, मलाही इतकी चपाती आवडत नाही. तर भाकरी, आणि कोल्हापूरकरांकडे तर जास्त करून भाकरीच असते आणि खरंच ते आरोग्याला चांगलं आहे, बरं आहे. काही सवयी नसल्याच तर त्या सोडण्याची गरजच लागत नाही. चपाती बनवतो, खातोही आम्ही, पण जास्त करून भाकरी असते. तर हे बघा, हे जे हँडल आहे पॅनचं इतकं गरम झालेलं, हाताला भाजलं माझ्या, म्हणून ते थोडंसं पाण्याखाली धरलेलं. त्याकडे कारली भाजतायत, पीठ सॉफ्ट होईल, त्याच्यानंतर मग मम्मीसाठी पटकन गरम गरम चपाती करता येईल. लक्षात लगेच जी पडलेली भांडी आहेत ती घासून घेते. तर सकाळी जाताना ही कामं का आवरून जाते, कारण दुपारी आल्यानंतर तो कामाचा ताप व्याप नको असतो, कारण यायला उशीर होतो, येणार कधी, आवरणार कधी, आणि जेवते आवरते म्हणेपर्यंत मेडिकलला यायची वेळ होते आणि मेडिकलला येण्यापूर्वी सगळं आवरावं लागतं. तर बघता बघता सगळं आवरलेलं आहे. तर मी आवरून आता मेडिकलला जाते. आशा आहे आजचा व्लॉग, आजच्या रेसिपीज आणि माझी जी बडबड असते नॉनस्टॉप ती तुम्हाला आवडली असेल. यामध्ये काय चेंज करू तुम्ही नक्की सांगू शकता. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा, माझे नवे जुने आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटे दाबायला अजिबात विसरू नका. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.